नाशिक रन चॅरिटेबल ट्रस्टची पत्रकार परिषद संपन्न. नाशिक रन चॅरिटेबल ट्रस्ट गेल्या पस्तीस वर्षापासून नाशिक जिल्ह्यातील पाड्यावरच्या शाळांना लागणाऱ्या गरजेच्या वस्तूंची मदत करत असून दरवर्षी नाशिकमधील नामांकित कंपन्यांचा सहभाग असलेला नाशिक रन चॅरिटेबल ट्रस्टतर्फे नाशिक रनचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील अकरा जानेवारी रोजी महात्मा नगर ग्राउंड येथून सकाळी साडेसात वाजता नाशिककरांच्या आवडीची आणि पसंतीचे रन फॉर फन सुरू होणार असून त्याबाबतची पत्रकार परिषद Bosch recreation centre, Bosch Maharashtra police academy समोर नुकतीच संपन्न झाली. दोन हजार पंचवीसच्या नाशिक रोडमध्ये मोठ्या गटातील स्पर्धकांचा चार पॉईंट पाच किलोमीटर आणि लहान मुलांसाठी दोन पॉईंट पाच किलोमीटरचे अंतर असून नाव नोंदणीसाठी महात्मा नगर ग्राउंड सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत स्टॉल उपलब्ध असून जास्तीत जास्त नाशिककरांनी सहभाग घेऊन एक सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी व्हा. तसेच सहभागी झालेल्या फक्त सहभागी असलेल्या नाशिककरांसाठी आयोजकांच्या वतीने लकी ड्रॉचे आयोजन देखील करण्यात आले आहे.
सर्वप्रथम नमस्कार नाशिककर. नाशिक रनची तेविसावी रन अकरा जानेवारी सकाळी साडेसात वाजता पुढच्या शनिवारी महात्मानगर ग्राउंड येथे आयोजित करण्यात आलेली आहे. या रनचं वैशिष्ट्य म्हणजे नेहमीप्रमाणेच रन असणार आहे. ही रन फन रन आहे. या रनमध्ये आपण मॅरेथॉन नाही म्हणत याला, रन फॉर फन आणि रन फॉर the cause, जे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातले जे काही वंचित घटक आहे त्यांना काहीतरी मदत मिळावी या उद्देशाने नाशिक रनचं जे काम चालतं त्याकरताची ही रन आहे. तर या रनमध्ये नाशिककरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. जसं रे सरांनी आता सांगितलं त्याप्रमाणे जास्तीत जास्त संख्येने आपण सगळ्यांनी या. त्याच्याकरता नाशिक रनचा रजिस्ट्रेशनचं काउंटर महात्मानगर ग्राउंडच्या बाहेर आज सकाळी उ- अ, उघडण्यात आलेलं आहे. तिथे जाऊन आपण आपलं टी शर्ट घ्यायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि आपण स्वतः या, आपल्या घरच्या कुटुंबातल्या लोकांना घेऊन या, आपल्या मित्रमंडळींना घेऊन या आणि या रनमध्ये जास्तीत जास्त संख्येने पार्टिसिपेट व्हा असं मी सगळ्यांना आवाहन करतो. मध्ये लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वजण पार्टिसिपेट करू शकतात. साधारणतः रजिस्ट्रेशनचं जे आहे त्याच्यात लहान मुलं म्हणजे साधारणतः सव्वीस साईजचा टी शर्ट ते चौतीस साईजचा टी शर्ट ज्यांना येतो त्या लोकांकरता रजिस्ट्रेशनची फी आहे अडीचशे रुपये आणि चौ छत्तीस पासूनच्या पुढचे जे टी शर्ट आहे त्याची साईज आहे, त्या साईजच्या टी शर्ट करताचं रजिस्ट्रेशन आहे साधारणतः तीनशे रुपये. तर ह्या रजिस्ट्रेशनचा जो काही खर्च आहे तो खर्च जरी आपण नाशिक रननी केलाय तरी याच्यातला पैसा न पैसा आपण प्रोजेक्टमध्ये वापरत असल्या कारणाने जे काही तुम्ही रजिस्ट्रेशन करणार आहे त्यांनी तुम्ही तुमचा सहभाग डायरेक्टली नाशिक शहरातल्या आणि नाशिक जिल्ह्यातल्या वंचितांकरता या मा- माध्यमातून देत आहात, हे मी नाशिक रनचं वैशिष्ट्य आपल्याला सांगू शकतो.
अ, नमस्कार नाशिककर. हा नाशिक रन अकरा जानेवारीला आहे, तसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही या माध्यमातून आपल्याला सर्वांना आवाहन करतो की आपण या नाशिक रनमध्ये भाग घ्या आणि जेवढे काही आपल्याला जो फंड्स कलेक्ट होतो आमच्या डोनर्सकडून, साधारणतः वर्षाला नव्वद लाख ते एक कोटीपर्यंत आमचा फंड तयार होतो आणि या फंड्सपासून आम्ही एक वेगळे प्रोजेक्ट नाशिक जिल्ह्यामध्ये कार्यरत करतो. अ, आम्हाला अ, जेवढे काही आहेत अ, The requirements म्हणजे एक चार ते पाच स्वरूपातले आमचे काही थीम्स आहेत नाशिक रन प्रोजेक्टसाठी. तर हे थीम्स असे असतील की एज्युकेशन हे एक पहिलं थीम आहे आमचं. नंतर स्पोर्ट्समध्ये पण आम्ही अ, कार्यरत असतो. अ, नंतर हेल्थमध्ये पण आमच्या काही प्रोजेक्ट्स आहेत. नंतर काही स्पेशल प्रोजेक्ट्स पण आहे की जसं आता आपण कोविड अ, बघितला, कोविडमध्ये आम्ही काही ठिकाणी ऑक्सिजन प्लॅन पण आम्ही इथे दिलेत. पण मस महत्त्वाचं कारण आणि मो जास्तीत जास्त कार्य आमचं हे अ, हे एज्युकेशनमध्ये आहे. जेवढ्या काही आपल्या शाळा असतील नाशिक जिल्ह्यातल्या, आश्रमशाळा असतील किंवा छोट्या अ, शाळा असतील, त्या शाळेमध्ये अ, वर्ग नाही आहेत, मुलांना बसण्यासाठी जागा नाही आहेत, त्यांना खाणं त्यांना कॅन्टीनची व्यवस्था नाही आहे, त्यांना वॉशरूम नाही आहेत, असे आम्ही प्रोजेक्ट सिलेक्ट करतो. आमच्याकडे प्रपोजल येतात, आमची सगळी ही ट्रस्टी मीटिंगमध्ये आम्ही डिस्कस करतो, डिसाईड करतो. आमची टीम तिथे जाते, चेक करते प्रोजेक्टचे आणि नंतर मग आम्ही त्यांना सांगतो की ठीक आहे, आम्ही आम्हाला तुम्हाला आम्ही प्रोजेक्टसाठी मदत करायला तयार आहे. आणि मग हा आम्ही प्रोजेक्ट हातात घेतो आणि साधारणतः तीन ते चार महिन्यात हा पूर्ण करतो. असे साधारणतः आम्ही वर्षातून पंधरा एक प्रोजेक्ट हा टोटल आम्ही करत असतो वर्षभरातून हे प्रोजेक्ट.
नाशिक रनसारखे जे काही ॲक्टिव्हिटीज तुम्ही करता, यासुद्धा तुम्ही म्हणतात.
हां, हे जे रजिस्ट्रेशन जे करतात आपण टी शर्टचं, हे स- जे जे काय आहे डोनेशन स्वरूपात, हे पण नाशिक रनला जातं. आणि आमच्या काही डोनर्स पण आहेत की काही इंडस्ट्री आहेत, तर जसं फॉर एक्झाम्पल ए बी बी असेल, महिंद्रा अँड महिंद्रा असेल, फॉक्स कंट्रोल असेल, अशा काही ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत, शिवाय आपल्यासारखे काही नाशिक नाशिककर आहेत, नाशिक प्रेमी आहेत, त्यांच्याकडून आम्हाला फंड्स येतो आणि हा संपूर्ण फंड्सचं प्रत्येकाच प्रत्येक फंडचं एक एक रुपयाचा हिशोब आम्ही पण देतो आणि प्रत्येक खर्च प्रत्येक जो आहे हा फंड कलेक्शन हे प्रोजेक्टसाठी युटिलाइज होतं.
Uh, my friends from press and media for being here today. So today is the official uh, pre-run press meet, which is happening exactly one week before the Nashik Run. So Nashik Run twenty twenty-five is going to take place next Saturday, which is eleventh of January. <clears throat> I'm sorry. And we are having this uh, pre-run meet of today is fourth of January. Uh, we are having the pre-run meet. So like every year, we are having this Nashik Run. It's a flagship event of, of Nashik, and in our opinion, it is the one of the most exciting and meaningful, meaningful event, annual event of Nashik. All Nashikites look forward to it. And this year, we did something different unlike last year. Uh, we had a cycle rally today on fourth of January. We started from uh, Mahatma Nagar ground at around seven thirty a m and the cyclists pedaled around seven kilometers, and then after camping at Kushinagar and then uh, Golf Club ground, we came back to uh, Mahatma Nagar ground. So there were more than two hundred fifty plus participants in the cycle rally, and the major group and major support we got from Nashik Cyclist uh, Foundation. And some of the donors were also present, apart from the patron companies, which is uh, Uh, Bosch and T D K employees also joined. So it was very successful. And also, unlike last year, as I mentioned, everything we are doing little this year little bit in advance. So the T-shirt registration, the Nashik Run registration counter has been opened today. So today is fourth. So exactly one week before the run, we have uh, started the T-shirt uh, registration, and uh, you have got the kit with you. You can see the color of the T-shirt is very attractive. Already there is tremendous response for the from the counter for the T-shirt sale. So we are uh, looking forward to a very, very successful run, and I would invite all Nashikites from all walk, walks of life. If you are a student, if you are a homemaker, if you are a working person, professional, businessman, workman, everybody is welcome. There is no restriction. Please come. Please tell your friends, your relatives and associates, because this is what this, this run does not belong to Nashik Run Charitable Trust. This run belongs to the people of Nashik, and <clears throat> by participating in the run, you are actually helping a big cause, because the big cause is the objective of the Nashik Run Charitable Trust. It is helping the underprivileged people, uh, those who are, you know, not so privileged condition, to make their lives better, and those who are staying within the district of Nashik. With that, I request all Nashikites to attend this Nashik Run, and once again, thanks a lot to the press and media for being here and uh, listening to us. Thank you very much.